वरचं लाकडाने कवलं या side.
Hi guys, welcome and welcome back to my channel. तर आता मी जात आहे याकूब बाबा दर्ग्याला, जे की छत्रपती शिवाजी महाराजांनी एका रात्रीत बांधलं होतं आणि हे लोकेटेड आहे केळशी गावामध्ये. कोकणातील एक महत्त्वाचे मुस्लिम पीराचे स्थान म्हणजे केळशीजवळ उटंबर टेकडीवर असलेले याकूब बाबा दर्गा. सिंधमधील औरंगाबादहून हे बाबा 1618 साली बाणकोट बंदराशी बोटीने येऊन पोचले असे सांगितले जाते. त्यांच्यासोबत सोलिस खान नावाचा एक युवकही आला होता, जो 10 वर्षाचा होता, जो नंतर हिम्मत खान म्हणून ओळखला जाऊ लागला. हिम्मत खानचा दर्गा याकूब बाबांच्या दर्ग्याशेजारी आहे. स्थानिक होडीवाल्याने नदी पार करायला बाबांना नकार दिला, तेव्हा दुसऱ्या एका माणसाने बाबांचे होडी भाडे भरले. हा 386 वर्ष जुना दर्गा हजरत याकूब बाबा सरवरी रहमतुल्ला दर्गा या नावाने ओळखला जातो. दरवर्षी येथे उरूस भरतो, ज्याला मुस्लिमबरोबरच हिंदू व इतर धर्माचे भाविक येत असतात.
वरचं लाकडाने कवलं आपल्या लोकांना तुला म्हणतात ना, ते लाईन गेलं तर नाही, कोंबडा अडवला ना, तेव्हा तिकडची फिनिशिंग आहे ती तशीच ठेवली. या साईडला ती शेवटची लाईन लावायची होती ना, ती कोंबडा अडवला तशीच ठेवलं. ती कशी फिनिशिंग मारली आहे तशी फिनिशिंग नाही केली.
याकूब बाबा.
सिंहासन. इथे आतमध्ये मार, इथे आतमध्ये हो.
ही होड्या बघा इथे.
हे आतमध्ये आतमध्ये पान आहेत नाही, ते समुद्रात तरंगत आलेले आहेत.
याकूब बाबा हे शिवाजी महाराजांचे 11वे मुस्लिम गुरु होते. 1666च्या सुमारे दाभोळ स्वारीस निघाले असताना महाराजांना याकूब बाबांची कीर्ती कानावर आली. ते बाबांच्या दर्शनासाठी आले, तेव्हा महाराजांना बाबांकडून आशीर्वाद आणि मार्गदर्शन लाभले. छत्रपती शिवाजी महाराजांना दाभोळ स्वारीस फतेह झाली, तेव्हा छत्रपती शिवाजी महाराज यांनी याकूब बाबांचे दर्गा बांधायचे ठरवले. विशेष म्हणजे हा दर्गा महाराजांनी एका रात्रीत बांधण्याचे ठरवले. रात्र होताच दर्ग्याचे बांधकाम हे सुरू केले आणि पहाटे कोंबडा आरवताच दर्ग्याचे बांधकाम हे बंद केले. अजूनही आपल्याला दर्ग्याच्या आत अधुरं बांधकाम तसंच्या तसं पाहायला मिळतं.
त्यांनी फिनिशिंग केलं ना, तसं तिकडे फिनिशिंग नाही ठेवलं. ते कोंबडा आला तसं त्यांनी ते दगड लावायचे ठेवले तसेच.
कोंबडा हरवला विषय सांग. त्याच्याच 350 वर्षापूर्वी. हे बघा, हे फिनिशिंग मारलं ना त्यांनी, तसं त्याने ते नाही केलं, तसंच ठेवलं.
म्हणजे कोंबडा हरवला शिवाजी महाराज
हो, शिवाजी महाराजांनीच करून घेतलं. हे बघा, एकदम पुढपर्यंत तसंच ठेवलं गेलं. आणि वरती हे
ते पण आपण तिथे ठेवलेलं आहे.
काय बघ, काय त्यांची फिनिशिंग बघ काय.
ह्या मशीनचं आताच.
हा,
आणि ते कसं सेमच सगळे.
तो फुल पण बघ कसा मारला नाही डिझाईन मध्ये.
इकडे.